नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. खूप कमी लोकांना लक्षात आलं असेल की नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं जे काही रिझल्ट झाले त्यानंतर एक पॉलिटिकल रिअलाइनमेंट होताना दिसते मला. दोन हजार सहा साली जसा महाराष्ट्र उभा होता, कारण मी श्री प्रकाश आंबेडकर यांची मुलाखत केली, हर्षवर्धन सपकाळ यांना बोललो, पृथ्वीराज चव्हाण वगैरे सगळ्याच मंडळींशी बोलतोय. तर मला असं लक्षात येतं आहे की वंचितला बरोबर घेतल्यानंतर, कारण सेमी सेमी अर्बन भागामध्ये जी महाराष्ट्राची कास्ट अरिथमेटिक्स आहेत ती कदाचित जे महायुतीला असं वाटतं आहे की त्यांना यश मिळेल ते त्याची गणिती बिघडवू शकतात. आणि स्पेशली लातूर, नांदेड, सोलापूर, मुंबई अशा ठिकाणी ज्या ज्या नेत्यांनी वंचितला बरोबर घेतलं तेव्हा त्याचे अर्थ मोठे होऊ शकतात. सो श्री अमित देशमुख आपल्याबरोबर आहेत. स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
मग इथे तुम्ही पाच जागा दिल्या वंचितला
पाच.
आणि शहरात सायझेबल आहे तशी.
नाही, मला असं वाटतं की निवडून येण्याची शक्यता वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची जिथं होती तिथं त्यांना आम्ही जागा दिल्यात आणि दोन्हीही म्हणजे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांनी एकमतानं हा निर्णय घेतला आणि मेरिटवर घेतला.
राईट.
त्यामुळं कुठेही रुसवा फुगवा असा फारसा नाही आहे.
फाईन. मग ते चर्चा इथे स्थानिक पातळीवर झाली की काही वर?
नाही, ही प्रांत स्तरावर ही चर्चा सुरू होतीच आणि जिथं जिथं हे शक्य आहे तिथं तिथं हे करावं असा विचार पुढे आला आणि मग त्या अनुषंगाने लातूरमध्ये चर्चा झाली आणि इथं ही आघाडी करण्यास आम्हाला यश आलं.
आणि मुंबईत तुम्ही कसं बघता ह्या वंचित आणि काँग्रेसची जी काही झाली आघाडी?
नाही, मला असं वाटतं की एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये ही बरेच दिवस चर्चा सुरू होती. म्हणजे मला असं वाटतं गेली पाच दहा वर्ष ही चर्चा सुरू होती आणि आज कुठंतरी त्याला मूर्त स्वरूप प्राप्त होत आहे. त्यामुळं एक उत्साह आहे, आकर्षण आहे आणि सकारात्मकता आहे या आघाडीबद्दल. मतदारसुद्धा म्हणजे मी जे ऐकतोय लातूरमध्ये याचं स्वागत करतायत. आता निकालात कळेल आपल्याला नेमकं काय होतंय.
आणि हर्षवर्धन सपकाळांकडे कसं बघता तुम्ही?
नाही, आता प्रांताध्यक्ष हे पक्षाच्या संघटनात्मक पार्श्वभूमी त्यांची आहे. ते विधिमंडळामध्ये सुद्धा त्यांनी म्हणजे विधानसभा सदस्य म्हणून काम केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे निवडणुका, राजकारण यामध्ये त्यांनी काम केलं आहे. मला असं वाटतं की ते खूप मेहनत करतायत. एकंदरीतच महायुतीच्या विरोधामध्ये ज्या ज्या विचारांना एकत्र करता येतं त्या विचारांना ते एकत्र करतायत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं कौशल्य जे आहे ते महाराष्ट्र पाहिल.
आणि इथे मुस्लिम किती कॅन्डिडेट आहेत म्हणजे?
साधारणतः लातूर शहर हे म्हणजे कॉस्मोपॉलिटन शहर आहे आणि इथं मुस्लिम, दलित, इतर मागासवर्गीय, इतर अल्पसंख्याक यांची संख्या लक्षणीय आहे.
हं, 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 हं,
त्यामुळं साधारणतः जे प्रतिनिधित्व आम्ही दिलं प्रत्येक समाजाच्या किंवा धर्माच्या घटकाला, याचं समाधान आहे उमेदवारांबाबत.
हं.
कुठेही म्हणजे बंडखोरी झालेली, म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस इथं तर आम्हाला म्हणजे पाहायला नाही मिळालं.
फाईन. मी जे असं म्हणतोय आणि मी मुख्यमंत्र्यांना पण त्या दिवशी हा प्रश्न विचारला की महाराष्ट्रामध्ये बी जे पी विरुद्ध बी जे पी अशी लढत असणार आहे आणि पर्टिक्युलरली मला ते लातूरमध्ये फार प्रकर्षाने दिसली. There is a great fraction among B J P.
अगदी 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 तिथं म्हणजे निष्ठावंत एक भारतीय जनता पक्षामध्ये
काय म्हणतात तिकडे?
त्यांनी एक मोठ बांधली आहे आणि ते साधारणतः पक्षाने जो काही निर्णय घेतला त्याच्या विरोधामध्ये त्यांनी भूमिका घेतली आहे आणि हे मला असं वाटतं त्यांचं अपयश आहे कुठेतरी. म्हणजे नेत्यांमध्ये त्यांच्या जी काही मतविभिन्नता आहे ती आज पुढे चव्हाट्यावर आल्याचं दिसतंय.
असं आहे की विरोधी पक्षांना सुद्धा एक सायझेबल स्पेस दिला पाहिजे माध्यमांनी, म्हणून मी फार कमी सतेज पाटलांची पण मुलाखत तुम्ही बघितली, मी खूप प्रतिवाद केला कारण त्याच्यापेक्षा त्यांची भूमिका महाराष्ट्राने समजून घेणं फार आवश्यक होतं. पण मुख्यमंत्री स्वतः असं म्हणतात की आमच्याकडे यश मिळतं म्हणून सगळेच लोक, हे काँग्रेस असेल किंवा बाकीचे राजकीय पक्ष सोडून येऊ इच्छित आहेत आणि त्याच्यात काही वावगं नाही आहे.
मला असं वाटतं की तत्वावर हे सगळं जर सुरू असतं तर ते स्वीकारलंही असतं लोकांनी, पण आता तत्वच बाजूला राहिलेली आहेत आणि फक्त जिंकणं हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून देशात आणि राज्यात राजकारण होत आहे, हे फार काळ टिकत नाही.
ओके.
म्हणजे शेवटी लोकशाही आपण जी इथं प्रस्थापित केली ती एका विचारानं प्रस्थापित केली, सगळ्या समाज घटकांना न्याय मिळेल या अपेक्षेनं, किंबहुना सगळ्यांचा सामान्यांचा आवाज कुठेतरी प्रकट करता यावा हा हेतू या लोकशाहीचा आहे. पण म्हणजे आज जे चाललं आहे हे काही लोकशाहीला पोषक आहे असं मला वाटत नाही.
मग जे चाललंय ते काय?
म्हणजे फोडाफोडी, पळवापळवी, दाबदडप हेच चाललंय ना.
मग काल जे अजित पवारांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की सत्तर हजार कोटी रुपयाचे आरोप केलेले मी आज सत्तेमध्ये आहे, सो ही एक ठरवून केलेली स्ट्रॅटर्जी आहे की विरोधकांचा सुद्धा स्पेस आपणच घ्यायचा.
मला असं वाटतं महाराष्ट्र हे पाहतोय आणि ठीक आहे, आता आकडे त्यांच्याकडे आहेत म्हणून त्याच्यावर फार भाष्य करता येत नाही. शेवटी लोकशाहीमध्ये आज आकड्याला महत्त्व आहे हेही आपल्याला टाळता येत नाही. पण हाही काळ लोक फार वेळ सहन करणार नाहीत असं मला वाटतं.
फाईन. आणि रवींद्र चव्हाण असं म्हणाले की अजित पवारांना आपल्याबरोबर का घेतलं? म्हणजे मी अमुक काय म्हणाला म्हणून हा प्रश्न नाही विचारत आहे, कारण आत्ता असं झालेलं आहे, माझं स्वतःचं आकलन आहे की विरोधी पक्षांना स्पेसच मिळू द्यायचा नाही. नगरपालिका निवडणुकीत नाईंटी एट पर्सेंट कव्हरेज हे Eknath Shinde आणि भाजप असं होतं आणि आत्ता ते Ajit Pawar विरुद्ध भाजप असं सुरू झालेलं आहे. सो हा एक प्लँक आहे अशी एक चर्चा आहे की ज्याच्यामध्ये विरोधकांना स्पेस नाही द्यायचा. आता रवींद्र येस
हे खरं आहे, अगदी खरं आहे आणि हे ठरवून चाललेलं आहे. शेवटी म्हणजे विरोधी पक्षाला किंबहुना विरोधी पक्षाच्या नेत्यांना, उमेदवारांना जागाच मिळू द्यायची नाही आणि ही लढाई ही आमच्यातच आहे आणि हे लढाईतच नाही असा एक म्हणजे त्यांचा म्हणजे षडयंत्रच म्हणावं लागेल या निवडणुकीचं आणि ते करतायत.
and so what is your counter?
Counter हाच आहे की महाविकास आघाडी किंबहुना काँग्रेस वंचित बहुजन आघाडी किंवा जिथं जिथं ज्या सत्तेच्या विरोधामध्ये आघाड्या तयार होत आहेत, शेवटी लोकांपर्यंत त्या आघाड्या जर नीटपणानं गेल्या आणि आम्ही त्यात प्रयत्न केले पाहिजेत की तो विचार लोकांपर्यंत अधिकाधिक पोचला पाहिजे, तरच याच्यामध्ये काही बदल होईल. अन्यथा म्हणजे आमचे नेते राहुल गांधीसुद्धा देशभर तेच बोलत आहेत की विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचंच काम हे सुरू आहे. माध्यमांनासुद्धा त्यांनी अनेकदा आव्हान असं केलं की तुम्ही आमचं जे म्हणणं आहे ते लोकांपुढे सादरच करत नाही.
Fine.
म्हणजे हा प्रकार चाललेलाच आहे. म्हणजे लोकशाही ही नावाला आहे, लोकशाही खऱ्या अर्थानं राजकारणातच नव्हे तर आता कुठल्याही क्षेत्रामध्ये राहिली नाही अशी परिस्थिती आहे.
तेरा तारखेला मुंबईत पंतप्रधान येत आहेत. सो तुम्हाला असं वाटतं का की केंद्रीय काँग्रेस नेतृत्वाने सुद्धा ह्या अशा निवडणुकीत सक्रिय सहभाग नोंदवायला हवा होता?
नाही, याच्यामध्ये शेवटी म्हणजे सत्ता पक्षाने प्रचार कसा करावा किंवा कोणत्या नेत्यांना उतरवावं हे त्यांचा भाग आहे.
ते इलेक्शन मशिनरी आहे.
काँग्रेसच्या संदर्भामध्ये जर तुम्ही मला विचारलं तर शेवटी नेत्यांनी सुद्धा अंदाज तो बांधला आहे आणि त्यांनी सगळे अधिकार हे राज्याच्या नेत्यांना दिलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये म्हणजे केंद्रीय नेते आले तर त्याचं स्वागतच होईल, लोकही त्यांना ऐकायला आतुरतेनं म्हणजे जे वाट पाहत आहेत तेही येतील. पण साधारणतः म्हणजे काँग्रेस आपण जर पूर्वी पण पाहिलं तर अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एवढ्या स्थानीय निवडणुकांमध्ये काँग्रेसचं नेतृत्व हे कधी म्हणजे आल्याचं आपल्याला अनुभव नाही.
फाईन. श्री अशोक चव्हाण यांची क्लिप व्हायरल होते आहे आणि ते असं म्हणतात की सगळ्या हिंदूंनी एकत्रित येऊन पॅनल करायला हवं, which is very unexpected from him. So हे कॅरेक्टर आधीपासून आहे की?
नाही, मला असं वाटतं आता बदलत्या परिस्थितीनुसार त्यांनी हे वक्तव्य केलं असावं.
फाईन. पण त्यांची जिल्ह्यावर पुन्हा कमांड आली आहे. The way he was dealing within the Congress, now he is been dealing within the B J P.
आहे, मला असं वाटतं की म्हणजे जे आम्ही ऐकतोय, आम्हाला त्याचा काही अनुभव नाही, पण नांदेडमध्ये दोन भारतीय जनता पक्ष आहेत, एक जुना आणि एक नवा, असं साधारणतः चर्चा आहे.
Fine, राईट, फाईन. मुंबईची चर्चा करत असताना श्री विलासराव देशमुख यांनी एक मुंबईचं विजन मांडलं होतं आणि त्याच्यानंतर त्याची चर्चा त्यांच्याबरोबर बऱ्याच वेळ झाली. पण जेवढं क्रेडिट विलासरावांचं होतं त्याच्यापेक्षा जास्त प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशनचं क्रेडिट मला द्या असं मुख्यमंत्री म्हणतात, विद्यमान मुख्यमंत्री. मुंबईतला जो काही चेंज आहे तो सगळा माझ्यामुळे आहे, कोस्टल असेल, मग बाकी खूप सारे इन्फ्राचे, म्हणजे ते ड्यू आहे की मुख्यमंत्र्यांनी खूप उत्तम काम केलं आहे.
मला असं वाटतं की शेवटी जे सरकारमध्ये आहेत आणि त्या काळामध्ये जी कामं पूर्ण होतात
हं.
हे म्हणजे औपचारिक श्रेय हे मिळत राहतं, पण या सगळ्याच योजना या फार पूर्वीच याची संकल्पना मांडण्यात आली, त्याच्यावर गेली अनेक वर्ष चर्चा होत राहिली.
हं. हं.
शेवटी प्राथमिकता त्या त्या काळामध्ये काय आहे त्याच्यावर हे सगळं ठरत असतं.
हं.
मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री होऊन गेले किंवा जे मुख्यमंत्री आत्ता कार्यरत आहेत,
हं.
मुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या काही योजना होतात त्याचं काही सारंच श्रेय हे त्या त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्याला घेताच येईल असं मानण्याचं काही कारण नाही, कारण ही एक प्रक्रिया आहे.
असं हं. आणि दोन ठाकरे बंधूंच्याकडं कसं पाहता? It's not easy for him, both of them.
नाही, मला असं वाटतं की ते एकत्र आलेत याचं स्वागत महाराष्ट्रानं केलं आहे अशी माझी मान्यता आहे, मराठी माणसानं केलं आहे आणि शेवटी महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र काम केलं आहे. आज ठीक आहे की ते महाविकास आघाडी मध्ये मुंबईमध्ये तरी ते नाही आहेत, किंबहुना ते स्वतंत्र लढत आहेत. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये ते लढत आहेत आणि किमान त्या मुद्द्यावर तरी मला असं वाटतं की मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, इतर पक्ष असतील, तर हे सगळे त्या एका मुद्द्यावर तरी एक आहेत, जरी वेगवेगळं ते लढत असले.
पण तिथे काय टॅसिट टॅसिट अंडरस्टँडिंग आहे की मनसेबरोबर न जाता बाहेरनं आपण हे करूया?
नाही, मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये आमच्या मुंबईच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड हे अधिक टिप्पणी करू शकतील.
पण त्या नाराज होत त्या नाराज होत्या बहुतेक.
नाही, त्याची मला कल्पना नाही.
फाईन. मला एक सांगा की अलीकडे, कारण तो मुद्दा फार महत्त्वाचा वाटतो म्हणून, निष्ठेबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मला असं वाटतं की अलीकडे काय झालं आहे, राजकारणामध्ये संयम हा थोडासा कमी होत चाललेला आहे आणि म्हणजे आता आपण प्रॅक्टिकल व्हायला हवं किंवा प्रॅक्टिकल झालं पाहिजे असा साधारणतः विचार प्रत्येकानं बाळगल्याचं दिसतंय.
म्हणजे कार्यकर्ते आणि नेते सगळे.
मला असं वाटतं त्याच्यात कोणाची म्हणजे आता नेतेच इकडून तिकडं जात आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांना तुम्ही काय आणि किती दोष द्यायचा. पण मला असं वाटतं निष्ठेला हे शेवटी महत्त्व असतंच, विचाराला महत्त्व असतं आणि एका विचारानं, निष्ठेनं एका पक्षामध्ये अनेक लोक आजही काम करतायत, नाही असं नाही. म्हणजे आपल्याला ही कल्पना आहे की महाराष्ट्रात, भारतात अनेक असे पक्ष आहेत की ते कधीच सत्तेत आले नाहीत, म्हणजे पन्नास वर्ष ते झगडत आहेत, पण तरी ते आपल्या विचाराशी त्यांनी फारकत घेतलेली नाही. त्यामुळं अशी सुद्धा उदाहरणं आहेत.
So being a Congressee, you are always a Congressee and remain to be a Congressee.
Absolutely.
There is no point, I mean, even discussing about.
No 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 absolutely not. आता अनेक चर्चा असतात, म्हणजे अफवा असतात आणि त्यात तशाच चर्चा आणि अफवा होत्या. त्यामुळं आम्ही तर काँग्रेसच्या विचाराचे म्हणजे कालही होतो, आजही आहोत आणि उद्याही राहणार.
Fine. मी लातूर टाळला होता पण तो विचारायला लागेल मुद्दा. लातूरमध्ये तुम्ही बहुतेक कास्ट कॉम्बिनेशन पण चांगलं जुळवलं, लिंगायतचे पण दिसत आहेत उमेदवार, सीझन तिकडची इकडे लोक पण आली आहेत, is it?
नाही, मला असं वाटतं की एकंदरीत लातूर शहरामध्ये आजकाल या निवडणुकीमध्ये जी काही चर्चा किंवा विचारविनिमय होतो आहे तो कल सामान्य माणसाचा काँग्रेसच्या बाजूनं मला दिसतो आहे आणि कल काँग्रेसच्या बाजूनी असेल तर मग उमेदवारही पक्षाकडं मागणी करतात ज्याला शहराच्या विकासामध्ये काम करायचं आहे. तर चांगल्या उमेदवारांनी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीकडं उमेदवारी मागितली आणि आम्ही त्यांना ती दिली.
हे या निवडणुकीचं गमक आहे.
ओके.
अनेक नवे चेहरे आम्ही दिलेले आहेत आणि अनेक धर्माचे, समाजाचे चेहरे काँग्रेस वंचित आघाडीनं उभे केलेले आहेत. त्यामुळं मला स्वतःला असं वाटतं की सोशल इंजिनिअरिंग आपण ज्याची नेहमी चर्चा करतो त्यात ते करण्यामध्ये आम्हाला म्हणजे यश आलं आहे अशी माझी मान्यता आहे.
पण मी ही निवडणूक खूप रिसोर्सफुल होईल असं म्हणतात.
नाही, आता कुठल्याही निवडणुकीमध्ये म्हणजे ज्या प्रचाराच्या संदर्भामध्ये लोकांपर्यंत आपल्याला जे पोचावं लागतं ती माध्यमं, ते याचा सगळा तर उपयोग करावाच लागतो. ते उमेदवारही करतायत, पक्षही करतायत.
फाईन. तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ खूप दीर्घकाळ बघितला आहे. So how do you rate Chief Minister Devendra Fadnavis?
नाही, आता that is a very difficult question to answer today because we are in election.
How come I okay
<laughs>
<laughs> fine. माझा एवढाच मुद्दा आहे की नीट आणि व्यवस्थित स्पेस दिला पाहिजे विरोधी पक्षांना, आणि इतकी सीझन मंडळी इतकी दीर्घकाळ जी राजकारण बघतायत, सूक्ष्मपणे बघतायत, तर त्यांचं काय म्हणणं आहे ते महाराष्ट्राने बघायला हवं. सो thank you, तुम्ही वेळात वेळ काढला आमच्यासाठी.
Thank you, thank you very much.
ह्या आजच्या मुलाखतीबद्दल तुमचे मुद्दे सांगाच, पण पूर्ण मुंबईत आम्ही जे काही कव्हरेज करतोय ते तुम्ही पाहत राहा. कॅमेरामॅन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Latur.